जुन्या वैमनस्यातून फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या बेनोडा चौकात युवकावर धारदार चाकूने चार आरोपींनी प्राणघातक हल्ला चढवला. या घटनेत गोद्या उर्फ रोहित विजय भोंगडे हा युवक गंभीर जखमी झाला. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली होती. आरोपींनी रोहितला बेनोडा चौक येथील राहत्या घरी जाऊन धारदार चाकूने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करत असताना घरी असलेली त्याची बहीण अश्विनी भोंगडे ही आपल्या भावाला वाचवण्यासाठी धावली. आरोपींनी तिच्यावर सुद्धा चाकूने वार करून तिला जखमी केले. घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलिसांनी घटनास्थळ गाठले. गंभीर जखमी झालेल्या गोद्या उर्फ रोहित भोंगाडे व अश्विनी भोंगाडे यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यातील रोहित खाजगी रुग्णालयात तर अश्विनी पीडीएमसीमध्ये उपचार घेत आहेत. फ्रेजरपुरा पोलिसांनी चाकूने हल्ला करणारे चार आरोपी प्रवीण उर्फ पिंटू भीमराव बनसोड वय वर्ष एकोणचाळीस, रुपेश भीमराव बनसोड वय वर्ष बत्तीस, अमोल दिनेश जोंधळे वय वर्ष अडोतीस, सय्यद नाझीम सय्यद सालार वय वर्ष बत्तीस असे असून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर सदर आरोपींना रविवारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे, अशी माहिती फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनचे क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक मगर यांनी सांगितले. पुढील तपास फ्रेजरपुरा पोलीस करीत आहेत.
रात्री एकवीसशेच्या सुमारास तीनशे सातचा गुन्हा फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला घडून आलेला दाखल झालेला आहे. त्यातील साधारण हकीकत अशी, त्याची महिला फिर्यादी आहे मंगल भोंगळे म्हणून, राहतात बेनोडा. त्यांनी फिर्याद दिली की तिच्या मोहल्ल्यात म्हणजे आरोपी प्रवीण बनसोड, रुपेश बनसोड हे राहतात आणि तिचा मुलगा जो आहे रोहित, त्यांचे त्यांचे जुने वाद आहेत. त्या वादासंबंधाने फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला काही एन सी वगैरे दाखल आहेत आणि काही गुन्हेही दाखल आहेत. तर काल ते तिचा मुलगा, ती आणि तिची मुलगी असे घराजवळ उभे असताना हे आरोपी अंगणात आले, चाकू घेऊन आले. ते चाकू घेऊन आल्याने सर्व घाबरून गेले, हा चाकू फिरवत आले असं तिचं म्हणणं आहे आणि ती त्यांच्या भीतीपोटी लोकं पळून गेले. मग फिर्यादी व फिर्यादीची मुलगी मुलाला म्हणजे तिचा जो मुलगा आहे नादू, रोहित नादू, याला मारू नका सांगत होते. त्याचवेळी चारींनी त्याच्यावर तुझे हात छोडते नाही साले असं म्हणत चाकूने त्याच्यावर वार केले. तसेच तिची मुलगी व हे फिर्यादी हे त्यांना रोखण्याचा प्रतिकार करत असताना मुलीवरही त्याने वार केले. त्यामुळे रोहित नादो हा सध्या सुयश हॉस्पिटलला दाखल आहे, त्याच्यावर उपचार चालू आहे. तसेच मुलगी पंजाबराव देशमुख महाविद्यालयात दाखल आहे, तिथेही त्यांच्याकडे उपचार चालू आहेत. आणि यावरून गुन्हा दाखल असून चारही आरोपी प्रवीण बनसोड, रुपेश बनसोड तसेच इतर दोन यांना आपण ताब्यात घेतले.